आता बघताय आपल्या गौरवाईसाठी वारी आलेली आहे.
ती वारी आमचा जो एक माणूस आहे तो बनवायचा, तो लहान होता, तो आता डोकरा झाला, त्याच्या मुलं आम्ही बनवून देतात. ती वारी जेव्हा आम्ही स्टार्ट केली तेव्हा त्याची प्राईस होती 4 आणे रुपये, म्हणजे त्या टायमात.
आता ही दिनेश प्रल्हाद मरवे यांची मुलगी, यांची पिढी आता चालू आहे पाचवी पिढी चालू आहे. बघा किती वर्ष झाली असतील.
तुम्ही संभाल केला पाहिजे माऊली, संभाल तू कर, तुझा वंसा पुरा कर आणि दोन झाडा मला सलामी दे आणि तू माती देशील त्याचं सोनं केलं पाहिजे.
हाय, नमस्कार, कसे आहेत सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आणि तुम्ही मागे बघताय आमचा भाटीतला राजा. बाप्पाचं आगमन होऊन 3-4 दिवस पटकन निघून गेले. 5 दिवसाचे विसर्जन सुद्धा थोड्याच दिवसात होईल. तर पटापट दिवस चालले आहेत. तर आज आपण जाणार आहोत वर्सोवा गावात. वर्सोवा गावामध्ये गौरी गणपती निमित्त मोठा सोहळा असतो गौराईचा, तर तोच सोहळा बघण्यासाठी आपण जाणार आहोत वर्सोवा गावात. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मुकुट आगमन आणि सर्व गौराईचा कसा सजावट करतात. ही परंपरा जुनी परंपरा आहे आणि एकदम नवीनच काहीतरी बघायला मिळणार आहे या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्याला बोला गणपती बाप्पा मोरया आणि गौराई माते की जय. चला जाऊया.
बघ बघ, बारकी गौरी आली.
फोटो येतील. हे अगरबत्त्या लावा. कोण केले आवरूनचे आणि आम्हाला दोन झारं सलामी टाळली पाहिजे आणि येऊनशी जबाब दिला पाहिजे. आता डोकरं कोकरं आहे कोण ना रेल, तुम्ही संभाल केला पाहिजे माऊली. संभाल तू कर, तुझा वंसा पुरा कर आणि दोन झारं आम्हाला सलामी दे आणि तू माटी देशील त्याचं सोनं केलं पाहिजे. बोला सदानंदाचा, माऊलीचा. हर हर गौरी माते की, भोलेनाथ महाराज की.
चल.
कनाचा रुसमांडीला, कनाचा रुसमांडीला, कमलान मानव बांधीला, कमलान मानव बांधीला, पापरी मांडवान राहिली, पापरी मांडवान राहिली, ए बाई गो भावा माहेरी, ए बाई गो भावा माहेरी, बाय तुला कोणी आणील, बाय तुला कोणी आणील, कंचे नाटवान आणील, कंचे नाटवान आणील, मरवे फॅमिली आणील, मरवे फॅमिली आणील. ए बाई गो भावा माहेरी, ए बाई गो भावा माहेरी. पार्वती बोले, बोले शंकरा, मी जाते दुबल्या माहेराला. हे शायरी. देवी पार्वती, नको जाऊ दुबल्या माहेराला, नको जाऊ दुबल्या माहेराला. पार्वती, नको जाऊ दुबल्या माहेराला, नको जाऊ दुबल्या माहेराला. नको जाऊ दुबल्या माहेराला, नको जाऊ दुबल्या माहेराला.
मम्मी येते.
तुपात तूप तेल माझं बसून जाते दुबल्या माहेराला, जाते दुबल्या माहेराला.
तिची काय इच्छा तिने पूर्ण केली. अशी वारंवार कर आणि फिरत कर आणि तुला तिने हलकं भारी आणलं तिथं भारी करून टाकलं. नाव कर माऊली, बघ माऊली, हलकं भारी आणलं तिने ते आवरून तिने दिलं पाहिजे. आणि तिची तिने काय इच्छा आहे ती पूर्ण केलीस, अशीच कर आणि अशाच साऱ्यानेच. बोला सदानंदाचा, आई माऊलीचा, हर हर गौरी माते की जय, भोलेनाथ महाराज की जय. करे पठाण.
हा, आता समोर गौराईच्या सजावटीचा कार्य चालू आहे. आता दागदागिने घालण्याचं कार्य चालू आहे. सर्व एकत्र येऊन मरवे कुटुंब.
परिवार सगळे एकेमेने आलेला आहे.
आणि हा कार्य
गौरीचा आम्ही शृंगार चालू आहे आमचा.
हाय, सगळं चाललेलं आहे. या हे तो
आता बघताय आपल्या गौरवाईसाठी वारी आलेली आहे मस्त सजवण्यासाठी. आणि हा बघा फेटा लायटिंगवाला. आणि हा वारीबद्दलची सर्व सविस्तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली माहिती आपल्याला दिवेश दादा देईल. दिवेश दादा, काय सांगशील या वारीबद्दल?
ही वारी आमची नल बाजारावरून येते. ती वारी आमचा जो एक माणूस आहे तो बनवायचा, तो लहान होता, तो आता डोकरा झाला, त्याच्या मुलं आम्ही बनवून देतात. ही वारी जेव्हा आम्ही स्टार्ट केली तेव्हा त्याची प्राईस होती 4 आणे रुपये, म्हणजे त्या टायमात.
हा.
तेव्हापासून त्याच्याकडून आम्ही बनवतो. आता सेम वारी तो बनवून अजूनपर्यंत आम्हाला देते.
हा,
आणि जो म्हातारा झाला तो अजून त्याच्या मुलांना बोलला की मी आहे, मी नसलो तरी बनवून द्यायची.
म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली आपली परंपरा आहे.
परंपरा.
ती वार
आणि ही आहे ना वारी, ही फुलं आहे ना फ्रेश येतात.
हा.
1-2 वाजता दोनची कली बोलतात, ती फ्रेश घेऊन येतात आणि बनवतात आणि 4 वाजेपर्यंत आम्हाला देतात. तेव्हा मग थोडा टाइम जाते गौरी बनवायला.
ओके, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
तिकडे कोचीनला आम्ही मलबार, हा, मलबार मगून गौरी आहे तिकडे. मलबार, हा, मलबार मगून गौरी आहे तिकडे. ते आमची आता ही गौर इकडून समजा ती मलबारला जाते, ते मग तिकडे हाऊद आहे छोटं आणि तिचं आपण गाणं बोलतो ते, म्हणजे गौरीबाई चालली म्हणजे तिला वाटेत चोर भेटतात. चोर भेटतात, ते चोर तिला हे करतात समजा, आणि मग ती मरबारला जाते. मरबारला तशीच आहे ती, मोठी तिची शील आहे आणि एक हौद आहे तिकडे. तिकडे खरं तिचं सासण मलबारला आहे. आम्ही आता 20 वर्षापूर्वी गेलेली, हे छोटी छोटी मुलं किती गौऱ्या बघितल्या, पण ही अशीच आम्हाला शेम बघायची होती. तिकडे बघितल्या असंच शेम मांडव, पण तो डगराने खोदलेला, कंबल, त्याला जोंधला, त्याला फुलं, त्याला पानं, सगळं असंच आहे. आमच्या घरामध्ये आम्ही पूर्वीपासून बनवत, पण आम्ही तिकडे कधी गेलो नाही.
बरोबर बरोबर.
ते आमचं नशीब समजा आम्हाला माऊलीनी बोलवलं.
बोलवलं, बरोबर.
मग आम्ही तिकडे गेलो, आम्ही तिकडे बघितलं, ते सेम आमचे गौरीसारखंच आहे ते समजा.
बगीचे आहे, केल्यांची झाडं आहे, फुलं आहे, पाणी आहे, अशी.
आमचे ज्यांना नवस बोलतात, ज्यांचं नवस पूर्ण होते ते घेऊन येतात.
म्हणजे ज्या नवस मागतात.
नवस मागतात, ज्यांचं नवस पूर्ण झालं ते शालू घेऊन येतात, ते नंबर लावतात.
तेच घेऊन
आम्ही फक्त एक शालू घालतो आणि तोच विसर्जन करतो शालू सगळं. त्यांचं आहे त्यांना हे करतो.
बरोबर.
ते बँडने वाजत गाजत येतात, ते तुम्ही बघितलं असेल. ते वाजत गाजत येतात, त्यांचं नवस नाही नाही, आताच आणले.
म्हणजे एक दिवस आधी आणतात? आताच?
दुपारी तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल ना, ते घेऊन येतात आणि मग आम्ही घालतो आणि मग ते रात्री येतात 12 वाजता, त्यांचं काय इच्छा पूर्ण होते ते घेऊन येतात. असे आता किती लोकांचे नंबर लावलेले आहेत, 2036 पर्यंत नंबर लागलेले आहेत चालू. ते दरवर्षी इथून पासून 2036 पर्यंत नंबर लागलेले आहेत शालूंचे.
तेव्हापासून ते नंबर लागलेला.
पूर्वी जमान्यापासून आहे.
हीच हीच.
गोपीनाथ पोशा मरवे त्यांची होती पहिला अगोदर, नंतर बाळाराम गोपीनाथ मरवे, आता प्रल्हाद बाळाराम मरवे, अशा 3 पिढ्या झाली ही गौरी येते आमच्याकडे.
नाही नाही, ही याची.
माझी चौथी पिढी.
आणि दिवेश प्रल्हाद मरवे ही चौथी पिढी चालू आहे. आणि सर्व मरवे कुटुंब ही सजावट करतात, कोण बाहेरचा माणूस येत नाही बनवायला, स्वतःहून बनवतात हे लोक.
सगळे.
म्हणजे आम्ही लोक सगळे स्वतःहून बनवतात बस.
तुमचं नाव काय?
प्रल्हाद बाळाराम मरवे.
आणि यांचा जन्म पण नव्हता तशी आमची वाडी नलावरून आणतो.
नलावर.
नल बाजार, नल बाजार.
यांचा जन्म पण म्हणतो यांच्या बाबांचा बोल, आमच्या यांचा काका.
नल बाजार बाजारवरून आणतात.
माझं नाव करुणा प्रल्हाद मरवे. आमची सगळी मुलं, घरातली मुलं बिलं सगळी छोटी मोठी पहिला एक दिवस अगोदर बघायला जातात तेरद्यान, का तेरद्याशिवाय आमची गौरी होत नाही. मग आम्ही जातो एक दिवस पुरं बघतो आणि मग तिचं टाईम आलं का जातो आणि सगळी मुलं 20 जण तोडून आणतो, तोडून आणतो आणि त्याची पूजा करतो. पहिला पूजा करतो.
तेरड्याची पूजा करतो.
हा, पूजा करतो आणि मग घरा घेऊन येतो.
गौरी चालवतात, म्हणजे कालचा दिवस होता ना, तर गौरी चालवायची, छोट्या छोट्या मुली आपले कोली भूषण घालून
चालवायची, लहान
कोली वेशभूषेमध्ये,
डोक्यावर घेतात हा?
कुवारी पोरी, कुवारी.
आणि ती चालवतात.
बरोबर.
गौरी आतमध्ये आली, छोटी मुलं आली का मग हा पाळ्या बांधतोय, फळं बांधतोय आम्ही. नंतर काय लाइटिंग वगैरे करतो आणि टेरड्या साफ करून रेडी करून ठेवतो. मग सकाळी आम्ही लवकर आमचं काम होतंय.
आणि मग तिला बाईसारखं बसवतो, बाईसारखं, आणि मग तिचा तो सजा घालतो.
बरोबर. पूर्ण तिला सजवतो मग
हा, आणि मग आमचे लोक येतात उपास सोडवायला आणि ज्यांच्या काय मनात आहे श्रद्धा, बाबा माझं हे पुरं होऊन दे का माझं ते, मग ते सगळं ती ऐकते आणि तिचं वर्ष ना पूर्ण होतं.
बरीच लोकं येतात. आणि त्यांची इच्छा पूर्ण पण करतात.
इच्छा पूर्ण पण.
वर्ष ना पूर्ण होतं, ती पूर्ण करते आणि तिचा नवाज घेते.
हा, इच्छा पूर्ण करतात.
आणि जर कोणी विसरलं नवाज द्यायला तर ती आठवण करून देते, तुम्ही बाबा माझा नवाज दिला नाही, ती दाखवते.
ही आमची नाती. आता ही दिवेश प्रल्हाद मरवे यांची मुलगी, यांची पिढी आता चालू आहे पाचवी.
पाचवी पिढी.
पाचवी पिढी चालू आहे. बघा किती वर्ष झाली असतील.
हो.
आता ही जन्माला आमची समजा गौरीच आली,
गौरी चालली.
गौरी झाली,
घरात गौरीच आली.
हो बरोबर.
तिच्या डोक्यावर आपण दिली. आणि ही गौरी विसर्जन काल उद्या झाली का मग आम्हाला जेवणाचं आमंत्रण असते. ते चांदी परवार आहे, काय इंगळे परवार आहे किंवा आपला चिंचा परवार आहे, ते तिकडे जेवणाला आम्हाला बोलवतात.
चार परिवार
आणि शुक्रवारी आमचं बस्तीचं जेवण म्हणजे अख्खे गावाचे लोक जेवायला येतात तिकडे, अख्खे गावाचे.
आणि जेवणाला काय असते?
जेवणाला मच्छी, मच्छी असते, खेकडे मच्छी, खेकड्याचा मान आणि बोरवली.
चिंबोऱ्याचा आंबाट आणि
बोरवली माहिती नसेल, पाकट म्हणतात ना.
पाकाट, पाकाट, हा.
हा, ते माना असतो त्याचा गौरीला.
तो सुकून काहीतरी करतात ना, त्याला सुकून हे करतात ना?
सुकून करता, काय काही ओळी करतात, पण लागते काय विसर्जन झालं दुसऱ्या दिवशी तिचा मान.
अच्छा अच्छा अच्छा. त्याचा मान असते. दुसऱ्या दिवशी.
मग आम्ही ती थोडी थोडी प्रसाद आम्ही सगळ्यांना घेऊन
सर्वांना वाटतो. हा.
गौरीसाठी प्रसाद.
हा, गौरीसाठी यात 5 नारळाचा मोदक करतो आणि त्यात तांदळाचं पीठ घेतो आणि बाफवतो. हा आमचा खरा तिचा निवेद हा खरा. आणि याच्यावर आम्ही दिवा जाळतो. दिवा जाळतो त्याची प्रसाद आम्ही ही महत्वाची प्रसाद खायला थोडी थोडी ही प्रसाद हा आमची, ही गौरीची प्रसाद.
गौरी विसर्जन करून आल्यावर याची प्रसाद म्हणजे किती लोक येतात खायला, खास यांची
आता गौराईचे जो बाजूला बघतायत तुम्ही पाट सजवण्यात येत आहे. शंकर भगवानाचा पाट ना?
शंकर, हा शंकराचा पाट, शंकराचा पाट म्हणजे आम्ही त्याला आता तयारी करून ठेवतो. 12 वाजल्या का मग ते जोऱ्या मिलतीत येतात. 12 वाजल्या का जोऱ्या मिलतीत येतात ती दोघं.
जोड्या
मग आम्हाला त्याची तयारी करून द्यायला लागते असं.
हा
आणि मग ते आले की शंकर पार्वती आले की इकडे काठे असते, तो शंकर उचलतो. मग आम्ही समजतो की ते शंकर आला आणि मग ती गौर आली दुसरी.
हा.
असं आहे आमचं. तर आता दोघांची तयारी करून ठेवायची. 12 वाजल्या पूजा झाली की आमचा शंकर पार्वती आले, दुलदुल्या डोंगरावरून येतात.
हा, तर ते सजावटीचा कार्य इकडे चालू आहे शंकर भगवानाच्या पाटाचा.
देवी माते की देवी माते की अरे पठाण हेलकट हेलकट सदानंदाचा आई माऊलीचा गौरी माते की.
जय, जय.